नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. म्हणतात ना, जित्याची खोड आहे ती मेल्याशिवाय जात नाही. झेलेन्स्की हे त्याच मार्गावर निघालेत की काय अशी शंका यायला लागते. एक तर वॉशिंग्टन डीसी मध्ये आले ट्रम्प आणि त्यांच्या टीमच्या पुढे इतक्या प्रकारची मगरुरी दाखवली की तिथून पार व्हाईट हाऊस मध्ये थांबू नका तुम्ही, आता राष्ट्राध्यक्ष दुसरीकडे गेले असा निरोप देऊन त्यांची गच्छंती करण्यात आली, पाठवणी करण्यात आली. तरी देखील अक्कल सुचली नाही. तिथून उठून फॉक्स टीव्ही मध्ये जाऊन मुलाखत दिली आणि आपली कथा सांगत बसले. तिथून लंडनला गेले आणि तिथे सगळेजण जमले होते आणि वा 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 फार फार सुंदर छान झालं. त्याच्यानंतर ट्रम्पनी जेव्हा आर्थिक तडाखा दिला आणि मदत अखेर बंद केली, त्याच्यानंतर डोळे उघडले. तिकडे गेल्यानंतर एक पत्र लिहिलं त्यांना की नाही नाही तसं काही नाही, मी तर शांतता त्याला तयार आहे आणि तुम्ही सांगाल तसे, तुम्ही माझे नेते आहात, त्याप्रमाणे मी वागायला तयार आहे. अरे तू जर का त्यांना नेते म्हणतो तर पहिली त्यांची निदान माफी तर माग, जे काय वागलास त्याच्याबद्दल. त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे मी कृतज्ञ आहे अमेरिकेने जे काही केलं. मग ती कृतज्ञता तत्काळ तिथे जर का बोलून दाखवली असती तर एवढे कटुपणा आलाच नसता मुळे. पण तो सगळा ज्याला म्हणतात ना आफ्टर थॉट, म्हणजे उपरती झालेली आहे आणि त्यानुसार ते पत्र लिहिलं गेलंय हे स्पष्ट आहे. झेलेन्स्कींच्या मनामध्ये अजिबात असं नाहीये की आपण चार पावलं पुढे जावं की आपल्या चार मागण्या ज्या आहेत त्या मागण्या ज्या थोड्याशा मागे घ्याव्या आणि ट्रम्प यांना सैल तुमचा त्यांचा हात मोकळा सोडा की ते तुमच्यासाठी शांतता प्रस्थापित करू शकतील अशी मनोवस्था अजिबात नाहीये. मग हे पत्र मुळात लिहिलंच का असं तुम्ही प्रश्न विचाराल. ते शांतता प्रस्तावासाठी जर का त्यांची मनस्थिती तयार नसेल तर मग हे सगळं घोडं जे आहे ते पुढे जाणार कसं? ट्रम्प यांनी तेच म्हटलं, त्यांची मानसिकता जेव्हा तशी होईल तेव्हा त्यांनी परत यावं, आम्ही त्याच्यानंतर काय करायचं ते बघू, असं त्याच दिवशी ट्रम्प म्हणाले आणि ते मार्लागोमध्ये फ्लॉरिडाला निघून गेलेले होते. झेलेन्स्की मात्र अजून त्या मनस्थितीमध्ये नाहीये. मग हे पत्र कशासाठी लिहिलं हा प्रश्न महत्वाचा ठरतो. आणि त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की अशा प्रकारे झेलेन्स्कींनी स्वतःच स्वतःला वगळून घेतलं त्या सगळ्या प्रक्रियेमधून, तेव्हा पुन्हा एकदा झेलेन्स्कींना त्या प्रक्रियेमध्ये इन्सर्ट करायचं, स्वतःच स्वतःला इन्सर्ट करून घ्यायचं, हा एक महत्वाचा मुद्दा होता. एकदा झेलेन्स्की तिकडे बसले की मग आपले जे मुद्दे आहेत ते पुढे तामटवता येतात शांतता प्रस्तावाच्या ह्याच्यामध्ये. आणि मग अशा पद्धतीची ही जी क्रुकेड एक मनस्थिती आहे ना ही महत्वाची. ही काय केवळ झेलेन्स्कींना सुचलेले तोडगे नाहीयेत, सगळे आता असं म्हटलं तर वॉशिंग्टन डीसी मधली सत्ता संपली तेव्हा सोरोस गँगनी आपलं जे मुख्यालय आहे ते अमेरिकेच्या वॉशिंग्टन डीसी मधून आता ब्रसेल्स मध्ये नेलंय. ब्रसेल्स म्हणजे काय, तर युरोपियन युनियनची राजधानी जिथे आहे ती ब्रसेल्स. त्या ब्रसेल्स शहरामधून हे लोक आता ऑपरेट करतायत आणि तिथे बसून ही सगळी व्यूहरचना चाललेली आहे. कुठूनही काही करा, पण आमच्या चार ज्या अटी आहेत त्या त्या शांतता प्रस्तावात यायला पाहिजेत आणि त्या आल्या नाहीत तर आपण थेट फेकले जाऊ बाहेर या प्रक्रियेतून, याची प्रखर जाणीव झालेली आहे. एक तर लोकक्षोभ आहे, लोकांना तर हे पटलेलं नाहीये. युद्ध चालू ठेवा म्हणजे काय, युद्ध चालू ठेवा असा आग्रह कोणाचा कसा असू शकतो? शांततेसाठी तुम्ही तयार नाही, ही गोष्ट लोकांच्या पचनी पडणारी नाहीये. तेव्हा ते एक दडपण जरूर आहे या लोकांवरती. पण दुसरं दडपण आहे त्या आर्थिक दडपण सुद्धा आहे, तेही आपण बघितलं. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर युरोपाची तयारी कुठे आहे युद्ध करण्याची? तुमच्याकडे ना युद्ध सामग्री आहे ना पैसा आहे. असंच अचानक कोणी युद्ध करू शकतं का? मग सगळं अमेरिकेने करायचं तर त्यांचं ऐका, पण तीही मानसिकता नाही. तेव्हा युरोपला नेमकं या सगळ्यात काय हवं आहे हा प्रश्न तुम्ही विचारा. हे पत्र का लिहिलं? मी म्हटलं की झेलेन्स्कींना त्या प्रक्रियेमध्ये पुन्हा एकदा सामील करून घ्या, हे ही चलाखी करण्यासाठी म्हणून हे सगळं केलं गेलंय. याचं कारण सगळ्या डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे संकेत देत आहेत. त्यातला एक मोठा संकेत जो आहे तो झेलेन्स्कींनी खरा दोन दिवसापूर्वीच जाणून घ्यायला पाहिजे होता. ते जेव्हा लंडनला पोहोचले त्यावेळेला असं म्हटलं जातं की युक्रेनमध्ये जे एक वरिष्ठ सेनाधिकारी होते आणि झेलेन्स्की जर का राष्ट्रप्रमुख झाले नसते तर कदाचित ते पुढे येऊ शकले असते, असा जो माणूस होता त्यांना अखेर तिथून हलवून त्यांचं पोस्टिंग जे आहे ते ब्रिटनमध्ये केलं गेलं राजदूत म्हणून. परंतु हा राजदूत जो आहे तो आपल्याच राष्ट्रप्रमुखाला ते लंडनमध्ये भेटीसाठी आले तरी देखील त्याच्या स्वागतासाठी विमानतळावरही गेला नाही. आणि इथेच झेलेन्स्की यांना आपल्या मायदेशामध्ये कशी आव्हानं उभी राहिलेली आहेत राजकीय, ह्याची चुणूक सगळ्या जगाने बघितली. युरोपियन देशांचं सुद्धा तेच दुखणं आहे, त्यांनी तीच धास्ती घेतलेली आहे की आता जर का ट्रम्प यांनी आग्रह धरला की हा माणूस हा प्रस्तावासाठी अयोग्य आहे आणि तो ह्याचं नेतृत्व करू शकत नाही, तर सबब यांना बदला असा आग्रह जर का धरला तर झेलेन्स्कींना वगळावं लागेल. झेलेन्स्कींना बदलून जो नवा माणूस येईल तो युरोपियन युनियनच्या पसंतीचा येईल याची काहीही गॅरंटी नाही, कारण ट्रम्प पूर्ण प्रयत्न करतील आपल्या पसंतीचा माणूस अखेर युक्रेनमध्ये त्या पदावरती स्थानापन्न व्हावा, आणि तसं झालं तर युरोपियन युनियनची संधी पूर्णपणे हटली असं म्हटलं येईल.
ही धास्ती आहे. झेलेन्स्कींना जर का सत्तेमधून खाली खेचायचं म्हटलं ट्रम्प यांनी तर आपलं काय होईल या भीतीने युरोपियन युनियनचे जे नेते आहेत ते भयकंपित झालेले आहेत. आणि तुम्ही म्हणाल की असा नेता आला आणि त्यांनी शांतता जर का प्रस्थापित केली तर या लोकांना काय प्रॉब्लेम आहे? त्यांचा प्रॉब्लेम मी सांगितलं तुम्हाला. ते कशासाठी थांबलेले आहेत की अमेरिका आता परत एकदा तिथे शांतता प्रस्थापित करणार, मग त्या युक्रेनची पुनर्बांधणी करायची आणि त्या पुनर्बांधणीची जी कॉन्ट्रॅक्ट्स आहेत ती कॉन्ट्रॅक्ट सगळी अमेरिकन कंत्राटदारांना मिळणार, युरोपियन कंत्राटदारांना काय मिळणार? त्यांना काहीच मिळणार नाही. इथे प्रॉब्लेम आहे. तेव्हा तुम्ही लुटा आणि आम्हालाही त्याच्यातला हिस्सा द्या, आम्हाला त्याच्यामधला सहभाग आमचा असू द्या, असा आग्रह करण्यासाठी म्हणून युरोपियन युनियन आज झटते आहे. युके झटतोय, केवळ युनियन नाही, युके आता त्याच्यातून बाहेर पडलाय, त्याच्यामुळे तो दोघे एकत्र येऊन ट्रम्पवर दबाव टाकतायत, झेलेन्स्कीला बदलू नका आणि आम्हाला त्याच्यामध्ये वाटा द्या आमचा. हे आहे म्हणून ही सगळी चलाखी झालेली आहे पुन्हा एकदा झेलेन्स्कीला आत ढकलून घेण्याची. त्याला काही विशिष्ट प्रतिसाद मिळेल ह्याची बिलकुल गॅरंटी नाही. झेलेन्स्की यांची कारकीर्द जी आहे ती काही दिवसांची उरली असं लोक सांगतात. एखाद्या आठवड्याभरामध्ये मोठा निर्णय तिथे होऊ शकतो आणि झेलेन्स्की यांच्या जागी नवा माणूस येऊ शकतो. ट्रम्प यांनी तर आधीच सुचवलेलं आहे तिथे निवडणुका घ्या, कारण तुमच्या मागे जनमत नाही, तुमच्या मागे जनता नाही, असं जे मत ट्रम्प यांनी नोंदवलेलं आहे ते जर का थोडं जरी झेलेन्स्कींच्या डोक्यात गेलेलं असतं तर त्यांनी वॉशिंग्टन डीसी मधला तमाशा करून दाखवला नसता. पण तेवढी सुज्ञता असती तर ही वेळ आलीच नसती, युद्धच मुळात झालं नसतं. तेव्हा झेलेन्स्की यांचं पद धोक्यात आहे, पण पद धोक्यात आहे इथे थांबत नाही, कारण इथून पुढे जर का त्यांची अवस्था ते म्हणतात ना त्रिशंकू सारखी जर का ते लोंबकळत राहिले आकाशामध्ये तर रशिया त्यांना टार्गेट बनवेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण